एक वर्षापासून आपण बघितलं असेल कशा प्रकारे जातीवादी मनोज जरांगेला सरकारमधील काही घटकांनी ज्या पायघड्या घातल्या होत्या, जे लांगुल लाचन केलं होतं आणि त्याच्यामुळं हे चोप सत्तावन्न लाख जे कुणबेचे दा दाखले देण्याचा जी काही बुलेट ट्रेन चालू झाली. आमचं सर्वात महत्त्वाचं आमचं मागणं हे की ओबीसी विरोधी आणि जरांगेंचं लांगुल लाचन करणारा आम्हाला मुख्यमंत्री नको आहे. ओबीसी पॅटर्न या निवडणुकीमध्ये चाललेला आहे. ओबीसींचा अंडर करंटमधून महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे. ह्या जरांगे पॅटर्न किंवा जरांगेचं जे काय आपण जे म्हणत होतो ते सगळा तो खुटा ओबीसीनी मोडून टाकलेला आहे. त्याच्या ज्या धमक्या होत्या त्या सगळ्या धमक्या ह्या मतदानामधून ओबीसींनी दाखवून दिलेलं आहे की इथं महाराष्ट्रामध्ये ओबीसीच निर्णायक ठरणार आणि ओबीसी पॅटर्न आणि ओबीसी फॅक्टरच चालणार. त्यामुळं आमची मागणी अशी आहे, जर महायुतीला ओबीसींमुळं एवढं मोठं यश मिळालेलं आहे तर नक्कीच आता एक संविधान आणि एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महायुती सरकारची अशी जबाबदारी आहे की ओबीसीला कुठेतरी न्याय द्यावा. गेल्या आठ नऊ वर्षापासून मग ठाकरे मुख्यमंत्री झाले असतील, फडणवीस मुख्यमंत्री झाले असतील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असतील, एकंदरीत या सगळ्यात असं दिसतंय की एक ठराविक समाजालाच तुम्ही फक्त राज्याचं नेतृत्व देता. मग जर संख्याबळाचा जर विषय नसेल तर ओबीसीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रिमंडळामधील सगळ्यात ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं. आणि जर संख्याबळाचं जर तुमचं गणित असेल तर मग त्या गणिताच्या नुसार भाजप म्हणतं की आमचा डी एन ए हा ओबीसींचा डी एन ए आणि हरियाणा पॅटर्नसारखं ओबीसींनी जर भाजपला एवढा मोठा मॅन्डेट दिलं आहे तर मग लाडकी बहीण, ओबीसींची लाडकी बहीण आणि भाजपमधील नेत्या पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं. महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ओबीसींना महायुती सरकारने न्याय द्यावा आणि संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श निर्माण करावा की आम्ही खरंच पुरोगामी तत्वावर आम्ही महाराष्ट्र चालवतोय. ओबीसींनी आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला तर आम्ही ओबीसींसाठी आम्ही ओबीसी मुख्यमंत्री केला. उपमुख्यमंत्रीपदामध्ये पण दोन उपमुख्यमंत्रीपद असतील तर ओबीसींना एक मुख उपमुख्यमंत्रीपद द्यावं. ठराविक समाजालाच आलटून पालटून जर ते देणार असेल तर नक्कीच कुठंतरी अन्यायाची भावना ओबीसीमध्ये दिसेल. महायुती सरकारने याचा सारासार विचार करावा, कारण की येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. जर ओबीसीच्या तोंडाला पानं पुसली आणि सत्तेमध्ये जर वाटा व्यवस्थित नाही दिला तर मग महायुती सरकारला ओबीसी नक्कीच तिथं फटका देतील. त्यामुळं आमची कळकळीची मागणी आहे की ओबीसीला सत्तेमध्ये वाटा देण्यात यावा. लाडकी बहीण पंकजाताई असतील.
तुमचे तुमचे जे आंदोलन होते, लक्ष्मण हाकेचं असेल, तुमचं असेल, तुम्ही आता मुख्यमंत्री पदाची मागणी करताय, लक्ष्मण हाके कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी करताय, मग हे सगळे सत्तेपर्यंत जाण्यासाठी जे आंदोलन होते का? आणि तुम्ही ज्याप्रमाणे जरांगेवर जातीवादी म्हणून आरोप करताय, मग ओबीसी जातीवादीच होतात ना त्या पद्धतीने?
नाही, ओबीसी जातीवादी कसे होले?
हां,
लक्ष्मण हाकेंनी त्यांच्या स्वतःसाठी कॅबिनेट मंत्री मागितला असेल,
तुमची मागणी आहे का तुम्हाला दिलं पाहिजे म्हणून? तुम्ही हां
अजिबात नाही. आम्ही दहा बारा वर्षापासून चळवळीमध्ये काम करतो.
हां,
ज्या वेळेस आणि आम्ही चळवळीसाठी आणि ओबीसीला न्याय देण्यासाठी, ओबीसीला निधी देण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमची चळवळ करतो. चळवळीमध्ये जर सत सरकारचा लाभार्थी झालं तर चळवळ संपून जाती. सरकारच्या हाला हा म्हणावं लागतं, सरकारच्या प्रत्येक भूमिकेचं स्वागत करायला लागतं. आम्ही आमच्या स्वतःसाठी मागत नाही आहे, पण सत्तेमध्ये आमचे ओबीसीचे नेते आहेत ना, मग आम्ही ते जर आम्ही कधीतरी आम्ही वीस वर्षातनं तीस वर्षातनं जर एक मुख्यमंत्रीपद माग मागितलं तर आम्ही कसे काय जातीवादी होतो?
पण हाकेंनी एवढं आंदोलन के
नाही, पण चळवळीतला कार्यकर्ता आंदोलन करता असं थेट कॅबिनेट मंत्री पाहिजे अशी आरोप, अशी मागणी करत असेल तर मग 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 ती चळवळ
लक्ष्मण हाकेंनी जे मंत्रिपद मागितले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कारण तुमचं आणि
कोणाची?
नाही नाही, हे बघा हे बघा त्यांचं मी पुण्यामध्ये उपोषणाला बसलो होतो, ते पहिल्यांदा आंतरवालीमध्ये बसले होते, नंतर मी आंतरवालीमध्ये बसलो होतो, ते वडीगोद्रीमध्ये होते.
त्यांचं आंदोलन एकदाच होतं.
आमचा दोघांचं कॉज एकच होता, मागणं एकच होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. पण त्यानंतर जर त्यांच्या काही राजकीय महत्त्वाकांक्षा असतील तर त्याला वैयक्तिक एक व्यक्ती म्हणून किंवा नागरिक म्हणून मी विरोध करू शकत नाही आहे. त्यांना मी म्हणतो चला स्वागतच आहे, त्यांनी सरकारने दिलं तर आम्ही
पण त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या आंदोलनामुळेच राज्यातली सत्ता बदलली.
म्हणजे तुम्ही समर्थन करताय लक्ष्मण हाकेंना जर मंत्रिपद भेटत असेल तर तुमचा पाठिंबा आहे.
नाही, आम्ही समर्थन पण करत नाही, समर्थन पण करत नाही, विरोध पण करत नाही.
पण तुम्ही जसं श्रेय घेता तसं लक्ष्मण हाके म्हणतायत की माझ्यामुळंच महायुती सत्तेत आली, माझ्या
तुमच्या लक्ष्मण हाकेंना शुभेच्छा असतील का? हा,
पण
सभामुळेच उमेदवार निवडून आले, काही पडले, तर त्याचा अर्थ इलाज करा.
जर ओबीसी समाजाचा तुम्हाला मुख्यमंत्री पाहिजे तर लक्ष्मण हाके ओबीसी समाजाचे नेते त्यांना मंत्री केलं तर तुम्हाला काय हरकत आहे?
नाही, आम्हाला हरकत नाही, पण ते नाहीच आमचा पाठिंबा असाच आहे.
मग पाठिंबा का नाही तुमचा?
कारण की जर आपण राजकीय गणितं बघितली आणि राजकीय जे स्टॅटिस्टिक्स बघितल्या तर मागणी त्यांनी कोणत्या ह्याच्यातनं केली ते काय मला माहीत नाही. आणि हा प्रश्न तुम्ही लक्ष्मण हाकेंना विचारणं हा योग्य ठरतंय.
नाही नाही तुम्ही ओबीसी मुख्यमंत्र्यांची मागणी करताय, पण त्यांचं म्हणणं होतं की मी आंदोलन केल्यामुळं तिथं आली सत्ता बदलली, त्यामुळे मला.
त्यांच्या भूमी नाही, ते स्वतःला कधीच राजकीय नेते म्हणत नाहीत. ते अजून पण म्हणतात की मी एक सामाजिक चळवळीत काम करणारच आहे. आता ते त्यांनी जी मागणी कशी केली आणि काय केलं तर त्यांना तेच त्याला व्यवस्थित व्यवस्थित तेच उत्तर देतील.
नाही नाही
पण तुम्ही भुजबळ साहेब
पण आम
पण ते राजकीय नेते जरी म्हणत नसतील ना तरी ते अनेकदा म्हणत होते की मी एवढे एवढे उमेदवार थांबवणार.
मुख्यमंत्री व्हावे.
त्यांनी नऊ उमेदवार देखील थांबवले होते, आकडेवारी वाचून दाखवली. मग ते ते राजकीय उमेदवार, राजकीय त्यांची महत्वाकांक्षा आहे असं दिसते, मग तुम्ही सपोर्ट करणार का?
नाही, त्यांना दिलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू, आम्ही सपोर्ट करायचं. आम्ही काय म्हणतोय, त्यांच्या आधी ज्या राजकीय पक्षामध्ये जे प्रस्थापित भुजबळ साहेब असतील, गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ओबीसीचं काम करतात ते, आणि आम्हाला नाही वाटत की कोणतंही पार्टी त्यांना डावलून दोन वर्षापासून या चळवळीमध्ये आलेल्यांना कॅबिनेट मंत्री देतील आणि दिलं तरी स्वागतच असेल, असं आमचं याच्यामध्ये भूमिका आहे.
तुम्ही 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 भुजबळ म्हणताय, मग भुजबळांचा पक्ष राष्ट्रवादी आहे, सगळ्यात कमी जागा आहेत त्यांना, त्यांच्या पक्षातूनच त्यांचं नाव पुढे येत नाहीये. तुम्ही अशी कशी अपेक्षा करू शकता की महायुती त्यांना मुख्यमंत्री?
मी राष्ट्रवादीचा प्रवक्ता नाही आहे, मी एक सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या पार्टीला पण माझी ती मागणी आहे, त्यांचा चेहरा करावा, कारण की मागच्या वेळेस पण कमी जागा होत्याच ना एकनाथ शिंदेंना, पण त्यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा केला.
हां, नाही भुज हम्म. बर बर.
तर त्यामुळं मागणी करणं आणि समाजातर्फे मागणी होणं काय वावगं नाही आहे.